वाळलेले हातापायाचे. हो की तुझे कपडे, हो की तुझे कपडे ह्या पिशवीमध्ये निघले तर.
कुठं ठेवले होतं का माझं टी शर्ट बघू इकडं.
अरे तिथं गॅलरी मध्ये पिशवी अडको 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 ठेवले, त्यांना कपडे सुद्धा बघायचे सही राहत नाही, काय ध्यान राहत नाही. मी गेले आता सगळ्या पिशव्या काढून आणल्या का.
तीन चार दिवस झाले मी ती शर्ट हुडकीतोय.
हा त्याच्या दोन तीन पॅन्टी शर्ट, तुझ्या टी शर्ट हा
तिथं खाली उतर. खाली खा.
बाई ते तर त्यानं तर पॅन्टीनं त्यानं तर कदूर आणला.
का बघ काय काय तुला हे ना कोंबून काय डोकं हरा का नाही का मग जम्पर बी अंगाच्या बाहेर पळायचे
हो नारळ.
असं ते असं
असल्या कुणाला ना.
इकडे या की बाहेर.
त्याच
ह्याला पॅन्ट सापडाना, ह्याला टी शर्ट सापडाना, त्याला कुर्त सापडाना.
ते तर कदरून त्यानं तर टाकलं पॅन्ट हुडकू
हा एवढं मोठं घर तरी हाय मोठं म्हणून बरं हाय.
वैताग आला त्या पॅन्टीचा. तर मी म्हणते बरं का पॅन्ट काय काढलेली नाही इथं.
एवढे ठेवा चार नारळ तिथे गॅलरी मधून काढले तुपडे.
तिथं खाली होय की, तिथं खाली उतर की तिथं बस.
आईचं तर कालपासून दुःखच आहे माय. मी नानाचा आता शिक आवाज ऐकलाय, नानाचा आवाज ऐकलाय कालपासून तिच्या डोळ्याला धारा आहे. काय तिला दुःख होऊन आलंय काय माहिती.
बागवान मधले नवरा बायको आहे दोघ जण. मैं यहाँ तू वहा जिंदगी है कहा,
आई तसं काय करायचं,
आ, इकडे या की बाहेर या की.
मैं यहाँ तू वहा
बघ बरं मी एवढं काढलं
जोडा आहे तर सगळं आहे.
जिंदगी है कहा.
म्हणून भेटलं, नाही तर काय नव्हतं खरं.
दार लाव.
त्याचा जाऊस तर उगं ही होतं जरा हातापाय दुखायले पडले तर उगं कालवा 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 उठला.
काय करायचंय, आज बाला तर जग बाला नाही तर परदेश बाला.
नानला फोन लाव, नानला फोन लाव. तुझे तुझा मोबाईल आणि इकडे नानला फोन लाव.
किती काय काय सापडलंय बघ बरं. हा त्याचा टी शर्ट सापडले, ह्याच्या दोन तीन पॅन्टी सापडल्या, ह्याचे शर्ट सापडले, अर्धे कपडे गॅलरी मध्ये पिशव्यानं कुंभ कुंभ ठेवले तर जरा बी लक्ष देत नाही त्या कपड्यावर कशावर.
त्या पॅन्टीनं तर माय आरबळून टाकलं.
हा काल आईला भेटाय का नाही एक अं, जोडी आलती नवरा बायकोची बर का. मग ती व्हिडिओ बघत बघत लगेच नानाचा व्हिडिओ दिसला, इकडं आईच्या डोळ्यातून पाणी लगेच.
ती आका साडी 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 अर्ध ती तुझी साडी जर बरं आणि ठेवा तिकडे नेऊन द्या.
आता हाय त्या लेकरेवाळ
ए या की बाहेर का नानाला फोन लाव.
मला लावला होता रे शिवच्या पण होता.
आई रडायली. गं बस आई, रडू नको. जी घरात असं ती घरचं या.
काय वाटतंय पोरगं उठल
ए माय का बोलती ग?
काय मग का टायमाला बी नानाचा फोन बंद यायलाय किंवा.
नानाचा फोन कसं काय बंद?
शिवच्या बाहेर मला जानूला लावायला लावा.
ना ना तुमच्या करून झोपत असेल की
नाही नाही शिवच्या झाला
चार्जिंग नसल, लाईट नसल.
ना ना आरबळून गेले असतील बाहेर, कुणीच नाही घरी.
नाना आरवाळा रिकामी नाही तर तुम्ही आरबाळ असाल नानाकडे कवा जाताल मोकळे होताल म्हणून. तर नाना आरबाळा रिकामी नाही.
आपण
नाना कारखान्यावर तवे भांडे विकून घरी आलेले होते. दिवस दिवस मला दादा सायकलीवर घरी.
काढा केलाय.
बटन होणार त्यामध्ये वीस बारा केला तर
आता तुमचा इंतजार काढ्याचा दिवस.
इंतजार
मजा करायची भर.
अग लाव की फोन नानाला.
आता फोन
अरे शिवच्या फायर त्यांचा फोन
आता कोणाचा नाही बी तिथं फोन
काय कोणाच्या लावा
रोहितच्या रोहितच्या लाव.
रोहित असतोय काय एवढा आता तिथं
नाही, गेला
गेला असेल त्याच्या त्याच्या कामाला.
नंबर घेईन घेईन म्हणलं नाही
किती त्या कपड्याच्या किती त्याच्या कपडे तो रोज माय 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 माझे कपडे म्हणून म्हणून बॅकीत भरतोस की रोज तुझे कपडे रोज तू बॅकीत भरतोस की आणि एवढा ढीग कुठून निघलाय
तुम्हाला वाटतंय नानासाठी रडायली रे, नानासाठी रडायली, त्याला बी काही कारण असेल ना
ए थांब ए बाय, तुझा काल तिचं कारण काय आहे का आधी?
पिशवी?
त्याचे कपडे आहेत ना माझे.
म्हणूनच म्हणलं नानासाठी रडायले तुम्हाला दुःख येईल, पण त्याच्या मागं बी काही कारण असेल की.
आठवण
काय आहे सांग की तरी मग.
रोज व्हिडिओ केलेले सोबत तिला आठवायला लागले. आता चार पाच आठ दिवस झाला आता इकडे आहे. आता नाना सोबत व्हिडिओ नाही, काही नाही,
हाय ते बी एकटा हाय,
पाठवा मला.
एकटे आहेत गावाकड. त्याच्यानंतर तिला इमोशनल झाली जरा थोडी.
त्याला गणगोत नाही.
ते अमिताभ बच्चन आहे, ही आहे,
इथे पकड माझी.
हा हा त्यांना बहीण बाळ नाही म्हणून.
हेमा मालिनी आहे. तू कोण आहेस?
असं रडायला लागल्या आता.
अच्छा तुमच्या म्हणजे बहिणी बाळा लय मोठे बादशाह असे असते तर त्याला बी मला काय वाटलं नसतं.
हो हो
हा एकटा देवानं ठेवला या, कारण त्याला कोणी नाही म्हणून दुःख वाटतं ना. आता त्याचं दुःख वाटायचं काय मला कारण आहे? एवढ्या कळपातून राहताय ना एकटं.
जाऊ व्हिडिओ बघ त्यांचा.
गणागोतानं मारलेला असता म्हणजे मला काय वाटलं नसतं. माझ्याच गणागोतानं झाकून गेला लेकरा बाळानं गणागोतानं, म्हणून माणसाला दुःख वाटतं या.
बरं जेवायला आवर, आपण नानाला बोलवून घेऊ उद्याच्याला. आवर जेवायला.
हो, ती रिकामा आहे, याच्यावर येत नाही.
हे काय माहिती आहे, लाख रुपये दिले तरी येत नसते ती.
हा हा हा
लाखाला टाका म्हणते, तिकडे येत नसते.
घरात दारण टाकून यायला रिकामा आहे का ती?
जानूला आठवण येईल नाना तिथं बसा रडायली.
हा
जानूला एकदा बी आठवण येणार नाही.
हं तिला गाल चिवडा नाही का?
हम्म
रडायला लागली ग बसा.
हा हा हा
हो
खुशाल नानाला एकटीला जानूला पैसे पाठवले तिकडून.
खर्चायला एकटीला दोनशे रुपये.
ते अजून खर्चीला सुद्धा नाही तर तसेच आहे तर बाबा.
हो
हा हा.
तेवढे
आणि नकुशीला काय दिलं तिच्या मायापाकडे गेली की आणि नकुशी बिगर मायापाशी राहते तेव्हा तिला रुपये देत नाही तर.
हो कुठले रुपये येत नाही तर आयला लाजा सोडून दिल्यासारखं कसं बोलता बरं तुम्ही सगळे.
नाही? हा.
अगं त्याला पैसा नाही लेकरायला दिल्यावर असे पोते भरून ठेवले असते एखाद्या आत्याला.
आणि आता बघा चारच दिवस झाला नात तिकडे आली तर लगे मै नातीला खर्चाय काय नाही दोनशे दिले
हा? असं देऊन देऊन
इतकं
तर.
देऊन त्याला दोन्ही
बोलायला लागलं का जे तुम्ही खायला आणलेलं असतंय तर सगळे भागायलेले असते, सगळ्याला देऊनच खाते की एकटी थोडीच वाचा वाचा कुत्र्यावानी खाते मी, सगळ्याला देऊनच खाते की मी.
हा बघ
आणि कशा सगळ्याला वाटून खात्यात, सगळे लेकरं सगळ्याला वाटून खात्यात पुन्हा.
हा ती आधी बघते खाली का आहे का नाही टाकायचा.
पुन्हा हळूच म्हणणार मग मी बी खाऊ का ग थोडं.
कसल्या बी बहिणी बा काक्या मावश्या असल्या तर माणसाला काय वाटत नसतं ना.
या इकडं छब्बीस स्पेशल.
जा ह्या गोष्टीवर लावा नानाला फोन. नाना लय आजी करायला लागला का त्याचा फोन.
लागा लागा जवळचा फोन बी नाही कुणाचा.
ए छब्बीस स्पेशलला छब्बीस स्पेशलला बाहेर बोलवू की.
कडूबाई त्याचा आहे.
खडूबाई आजीला लावा.
ए इकडे बाई नवरी बाई,
हो त्यांचा आहे इकडं भाऊ.
खडूबाई आजीला
ए नवरी बाई,
कडूबाई आत्याला लावते.
लावा.
नवरीबाई.
ए
कडूबाई आत्याचा नंबर घेतलाय त्या दिवशी मी.
मध्ये कोण आहे का? आपू ते मला हे दे का चष्मा दे मला, चमचा दे मला, चष्मे.
न्यायला गेले का?
ओळखीत आहे चष्मा.
थांबा, नवरी बाई आल्या. नवरी बाईने कोणता डान्स बीस बसवलाय, काय बसवलाय?
बाबो,
सपा सपोर्ट कर हालून घ्यायचं चकली, दुसरं काहीच करायचं नाही.
तुम्हाला संग काय चेहरा बघायचा का?
कवा छकुलीला नाचा यावं कवा नाचावं तिनं घेते एक मोडी.
डान्स मी डान्स केला तर हाय आलेले तेवढे पाहुणे पळून जातील.
नाही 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 नवरा बायकोचा एक डान्स घ्यायचा चांगला.
इकडे बघा चेहरा कसा केला यानं.
हा
तर काय लाजूनच परेशान होत्या.
हा, हा, मोठ बघा पोराचं तर काय खायला.
हा नुसतं येतड आहे त्या
लागली
हा
कॅडबरीनं.
भूक लागली पाटणच उठवायलाय माणसं.
त्याला वॅसलीन लावित नाही का झोपताना?
मीच लावते त्याला काय
लावलं
अ, भूत उठलं रे.
कॅमेरा का आमच्याकडे चेहरा बघू द्या.
गरम नाही ना?
हा, ए बाय कालचं झालं शॉपिंगचं. आता बाकीचं काय काय सामान राहिलंय ते वडवरनं नारळ ही ती.
नारळ राहिले काय आता नारळ राहिले
ए थांबा जरा, शांत राहा, मला नवरीला विचारू द्या.
काय राहिले
हॅलो, हा त्या काय करायला?
काय काय राहिले, काय काय घेतलंय काल शॉपिंग मध्ये तुला?
नारळ
कुठे आहोत, घरी का बाहेर?
आ? आ? आ?
आ, सव्वी स- सव्वीस तारीख किती भारी आहे माहिती आहे का? आता सव्वीस तारखेवर पिक्चर निघाला आहे छब्बीस स्पेशल.
बरं हे डान्स बिन्स बसवला का नाही नवरीला?
हा हा ना असं की घरी आता कुठं एवढ्या लवकर जायचं?
काय काय नाही तसं काय
काय
डान्स बिन्स काय नाही?
छकुली कसा डान्स करणार आहे?
हा का नाही बरोबर एकदा जाऊन घरी गेलं.
मी सांगते की चेहरा
नवरीचा डान्स असतोय.
नवरी का डान्स करीत नाही का?
त्यांचा फोन शिल्लक यायलाय वर.
हा मग नवरदेवने केला तर नवरी बी करेल, एवढं काय.
लग्नामध्ये करते, साखरपुड्यात करते.
हा
त्यांना बी सांगू बसवायला एखादी स्टेप अशी मारा ठुमक असं.
चार तारखेला नाही कुंकू करून यायला.
त्याला काय स्टेप बसवायला काय लागते? आता हाऊसच हाऊसच करायची म्हणल्यावर मग तेवढी हाऊस काय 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 नाही का?
जा म्हणा लवकर नानापाशी फोन द्या म्हणा इकडं.
आता एवढा हॉल बुकिंग केलाय एवढं मोठं पटांगण तिथं एवढे चाळीस पन्नास हजार रुपये खर्च करायचं बस असं कर करून असं कर करून सगळे असं कर करून
हा
नाही बा, आपण
सगळ्यांनी ए
मंगळवारी.
ठरवलेलं आहे.
तू कोणता डान्स बसवला तुझ्या?
मी होय झिंगाट गाण्यावर बसवलाय.
कशावर बसव पण ते बसव डान्स.
हा
मला तुझा एक डान्स पाहिजे म्हणजे पाहिजे ना.
हॅलो,
तुझा काय ग?
काय
तुझं काय काय हा कोणचं?
गाणं आहे माझं गाणं. चिमणी माझी उडून गेली.
हा चिमणी माझी. आणि हे डान्स कोणता आहे तुला? कोणत्या गाण्यावर तुला डान्स येते?
छोटे छोटे भाई
बरं ठीक आहे. तुला
नाना नाही तर घरी, नाना नाही तर म्हणा घरी.
का हो जी जी
आणि तुम्हाला तुम्ही आता एवढे डान्स केले पाठीमागे व्हिडिओ मध्ये,
शेडकडे असतील मग शेडकड
काय
ह्याच्यामध्ये, इंस्टाग्राम मध्ये, रील्स मध्ये, मग त्याच्यामध्ये
नाना
हा कडूबाई त्याला मी फोन
आता गाणं लावून येणार नाही का
बारकी
लावलाय नाना घरी
डान्स?
बारकी गाणे
नाही तर म्हणतात.
घेत असतंय
असतात.
शेडकडे असतील ग, इथलं घरी नसते.
आता तुम्ही इंस्टाग्रामवर जे व्हिडिओ टाकले तुमचे डान्सचे ग, हा छोटे छोटे व्हिडिओ ते केलेले, ते लावल्यावर साऊंडला
बघा बघा म्हणा शेडकडे जावा म्हणा.
घागर घेऊन घागर घेऊन
मग हाणतात ना आपलं ग.
जा जरा पळत म्हणा.
नाही म्हणतात.
त्याच्यात तुला तुला चांगला चांगला अंग हालते ना मागून पुढून
शेडमध्ये बी नाहीत का?
किती वाजलेत आता?
एकूण एक जातात असं असं करत
दहा वाजून गेले. नाना कशाला
इथं बघायचं
घागर घेऊन घागर घेऊन.
एवढं थांबून?
हं, मग गेले असतील.
नाही नाही तसं काहीच म्हणू नका, तुम्ही शांत बसा.
सव्वा दहा वाजले तर बरं राहू दे आता नानाला फोन बी स्विच ऑफ
भाकर घेऊन भाकर घेऊन
आणि त्याचा कोणता आहे?
यायला लाईट नाही का?
त्याचं बघा ना, ती घ्यायचं तोंड बिंड
हे ऑलराऊंडर आहे, प्रत्येक गाण्यावर नाचायचं.
फोनच स्विच ऑफ यायला. बरं चालतंय, लावते तुम्हाला नंतर फोन आता.
बघा, तोंड तर कसं भरलं लाली लिपस्टिक
इथं खाली बस.
लय काम
तोंडाला एवढं तोंडाला लावून तर काय करतात तुम्ही सगळे ना?
आणि तिथं शांत बसले ते लावून रडत होतं कसं काय करू?
आता नका ते आमच्या आधीच झालाय सगळा कार्यक्रम तो.
अरे चकोले, तिनं कोणता डान्स बसवलाय?
हा
माझ्या कातड्याचा जोडा शिवावा.
त्याला फास यावा.
तिकडं बघा, तिथून आवाज तिथं जायलाय बाबा. माझ्या कातड्याचा
छकुलीला बसवायचं असतं का आमचं काय आहे आता?
आणि पूजाची मैत्रीण म्हणली माझ्या पूजा
ते ह्याच्या पिक्चर मधलं गाणं कोणतं ग?
त्याला झोप झाली नव्हती का काय की?
मामीनं काय घेतलं,
अरे त्या ह्या पिक्चर मधलं गाणं नाही का ते आता अं, ते वाळली फिरणी असती या
तुझ्या मामीनं काय घेतलं, पूजा मामीनं काय घेतलं.
कोणतं?
काय ग ते?
बरोबर
दगडू दगडू पिय दगडू
नाही नाही, हिंदी गाणं नाही का ते आता पुरी गाणं म्हणतात त्या,
ए ते आकाशी गाडी कुठून खाली बाबा, राहू दे राहू दे तिला.
मारा ठुमका. नानाचं गाणं, नानाचं गाणं असल्यावर
ती वाट बघायली असती, गाडी यायलेली असती,
येते नाना
मारा ठुमका आपलं डबल एकदा घे,
कोणता?
ती विमान विमानातून यायलेली असती.
मारा ठुमका डबल एकदा घे.
अं, हे
शाहिद कपूरचं गाणं आहे ते.
शाहिद कपूरचा
हं.
पहिला मनीषीला नाचवा आधी मला झाला येईल.
असं
दुल्हन पिक्चर मधलं काय तुम्हाला नाही ना ते हे
हा होय, वरमाई वरमाई नसती माई असं
हा वर बाई नसती या.
ए
हमारे शादी में तुझा
ते आकाश बाहेर तिथं चांगला
हा
हमारे
हमारी शादी में बाल बच्चे हो दो चार
हा पाच
नाचायला ग, बाल बच्चे हो दो चार नाचायला.
हो
आता जानू ते हायची ना, खुश आहे, गजा आहे, बावळे आहे,
जानला नको येते की चांगलं
बघा ती नाचायला आधी सगळ्याच्या आधी.
झालं बघा.
तिकडे बाल बच्चे आहे.
हा, झालं बघा चालू इकडं.
झालं आळून पुढे गजा त्यांना आता थोडा थोडा आता रंगा यायलाय.
नाही दाखवायला रंग सगळं थांबा थोडं थोडं.
तोंड तर किती निर्मळ छखाय उगा असं उगा दुधाऱ्यामध्ये.
किती जण तोंडाला लावून घेतले.
बाय उरकीचा फड्डीशीन दहा वाजले, तुला दहा वाजता तुला उरकतच नाही बाबा.
आता कधी नारळ आणायचे तरला जाऊन काय माहिती. काल म्हणल्या मी उद्या लवकर जाते.
आमचं कोणाचं काय वर लावला व्हिडिओ कॉल
पंचेचाळीस रुपयाला एक नारळ आहे.
सीझनच नव्हतं काय करावं बसून.
काय म्हणता, पंचेचाळीस रुपयाला एक नारळ आहे. पंचेचाळीस
पंचेचाळीस रुपयाला नारळ
गावाकडे
अठरा रुपयाचं तर नारळ कुठे गेलं काय आपल्याकडे पंधराला आहे.
आपल्याकडे किती? पंधराला.
पंधराला आहे.
त्याच्यामुळे त्याला लावला असतं तर बरं झालं असतं.
नाही ना, आणलं बसावंच गाडीला.
हा हा पोरापाशी बसते जरा.
ना ना नाही येत.
पोरग लय सळायले माझ्या नानाला खोटं सांगायचं, लय किरकिर करायला माझ्या लय तुमच्या धास्तीनं येडीवर करायला.
आणि तुमचे फॅन इकडे किती वाट बघायलेत ना.
काय तर तोंडात मोबाईल फुटा.
तोंड कसं बघा तोंड.
हा हा, ती तर जाऊ द्या, नाना जर इथं पुण्यात आलेले कळाले का नाही तर त्यांचे फॅन लोक किती भेटा येतील त्यांना.
नानाले
प्रत्येक जण विचारायला लागले नानाला.
त्या दिवशी तिथं ते ऑक्सिजन पार्किंग मध्ये तिथं एक बाई तिकडली आपल्या तिकडलीच होती.
प्रत्येक ठिकाणी विचारायला नानाला, प्रत्येक ठिकाणी.
लगेच आली म्हणती नानाला नाही का आणलं.
हा, थांबा.
ते लिंबू का टाकलं नाही का?
बस समजा नाना जरी आले तरी
जे गाव वांगीचे होते.
त्यात मीठ टाकायचं थोडस, लिंबू टाकायचं थोडस, म्हणजे चव येते ना.
नका अर्ध्यात
हा.